प्रजासत्ताक दिनाच्या सर्व अमळनेर सेवन न्यूजच्या दर्शकांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस गाजला तो एका आगळ्या आंदोलनाने. तक्रारी करूनही कथित शेडनेट घोटाळ्याची चौकशी होत नसल्याने बाजार समिती संचालक सचिन पाटील आणि शिवसेनेचे अनंत निकम यांच्यासह दोन शेतकऱ्यांनी शुक्रवारी प्रजासत्ताक दिनी तहसील कार्यालयाबाहेर स्वतःला जमिनीत गाडून घेत अनोख्या पद्धतीने आंदोलन करत शासकीय अधिकाऱ्यांना दखल घेण्यास भाग पाडले. तहसीलदार आणि कृषी अधिकारी यांनी पंधरा दिवसात संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून ठोस कार्यवाही करण्याचे आश्वासन दिल्याने काही तासांनी आंदोलन मागे घेण्यात आले. अमळनेरसह इतर तालुक्यात दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस दरम्यान अनुदानित शेडनेट आणि पॉलीहाऊस प्रकरणात घोटाळा झाला असून दलालांनी शेतकऱ्यांची रक्कम परस्पर हडप केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सचिन पाटील, शिवसेनेचे अनंत निकम यांनी केला आहे. यांच्या नेतृत्वाखाली कैलास पाटील, नारायण पाटील, ईश्वर पाटील या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रारी केल्या आहेत. मात्र कारवाई होत नसल्याने सव्वीस जानेवारी रोजी स्वतःला गाडून घेण्याचा इशारा त्यांनी दिला होता. त्यानुसार आज प्रजासत्ताक दिनी सचिन पाटील, अनंत निकम, कैलास पाटील, ज्ञानेश्वर पाटील यांनी स्वतःला मातीत गाळून घेतले होते. तहसीलदार रुपेश कुमार सुराणा आणि तालुका कृषी अधिकारी ठाकूर यांनी आंदोलनस्थळी भेट देत आंदोलनकर्त्यांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली व प्रदीर्घ चर्चेतून पंधरा दिवसात सदर प्रकरणाची सविस्तर चौकशी करून योग्य ती कार्यवाही करण्याचे लेखी आश्वासन मिळाल्याने सचिन पाटील, निकम आणि शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले. दरम्यान बाजार समितीचे सभापती अशोक पाटील यांनी याबाबत प्रतिक्रिया देताना सांगितले की गेल्या तीन वर्षात शेडनेट संदर्भात एकही तक्रार आली नाही किंवा तक्रारदार पुढे आला नाही. मात्र बाजार समितीच्या सभापतीपदी आपण विराजमान झाल्यानंतर ज्यांना सभापती व्हायची सुप्त इच्छा होती त्यांनी राजकीय द्वेषातून शेतकरी बंधूंना हाताशी धरून मला बदनाम करण्याचा हा प्रकार सुरू केला आहे. ज्यांनी मला सभापती पदाची संधी दिली ते माझे नेते नामदार अनिलदादा पाटील आणि माझ्यावर या हताश तक्रारदारांनी असे खोटे आरोप सुरू केले आहेत. उलट ज्यांनी शेडनेटचा लाभ घेतला त्या शेतकऱ्यांनी ते परस्पर विक्री केल्याने शासनाकडून त्यांच्याकडून अनुदान वसूल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या सर्व प्रकरणात आपण प्रशासनाला सहकार्य करण्यास सदैव तयार असल्याचे सभापती अशोक पाटील यांनी अमळनेर सेवन न्यूजशी बोलताना सांगितले.